मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली त्रिभाषा सूत्रासंदर्भात आढावा बैठक झाली असून त्रिभाषा सूत्रावर सर्व संबंधितांशी बोलूनच अंतिम निर्णय घेण्याची भूमिका महायुती सरकारने घेतली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यावेळी म्हणाले की, त्रिभाषा सूत्रासंदर्भात साहित्यिक, भाषातज्ञ, राजकीय नेते आणि इतर सर्व संबंधितांशी चर्चा करूनच अंतिम निर्णय घेण्यात येईल. या विषयावर सांगोपांग चर्चा झाल्यानंतर सर्व राज्यांची स्थिती सर्वांसमोर मांडावी. नवीन शैक्षणिक धोरणांतर्गत मराठी मुलांचे अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटच्या अनुषंगाने नुकसान होणे यासह इतरही पर्यायांवर सर्वांसाठी समग्र सादरीकरण करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. मराठी भाषेचे अभ्यासक, साहित्यिक, राजकीय नेते यासह सर्व संबंधितांसमोर याचे सादरीकरण आणि सल्लामसलतीची प्रक्रिया राबवण्यात यावी, असंही या बैठकीत ठरलं. या सल्लामसलतीची प्रक्रिया पूर्ण झाल्यावरच अंतिम निर्णय घेण्यात येईल. त्यामुळे शालेय शिक्षण मंत्री या सल्लामसलतीची प्रक्रिया आता सुरू करणार आहेत असं दिसतंय. पण महायुतीला ही बैठक घेण्याची गरज का पडली? या बैठकीत संबंधित निर्णय का घेतला गेला? आणि दादा भुसे यांनी नंतर पत्रकारांना उत्तर देताना राज ठाकरे यांचा उल्लेख वारंवार का करावा लागला? या पाठीमागे नेमकं काय राजकारण लपलंय? या संदर्भात वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत आणि त्याच अनुषंगाने या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. खरं तर भाषा हा महाराष्ट्रातल्या जनतेचा नेहमी जिव्हाळ्याचा विषय राहिला आहे. कारण मराठी भाषा ही संस्कृती जोपासणारी किंवा संस्कृतीचं हस्तांतरण पुढच्या पिढीला देणारी एक नाळ आहे असं समजलं जातं. खरं तर मराठी भाषेबद्दलची अस्मिता, आदर हा बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे अधिकाधिक सुदृढ होत गेला. अर्थात त्याच्या अगोदरही भावनिक नव्हती अशातला प्रश्न नाही, पण त्याबद्दलचा एक आक्रोश, भाषेबद्दलचं प्रेम व्यक्त करण्याची परिभाषा बाळासाहेब ठाकरे यांनी बदलली आणि त्यानंतर मराठी भाषा ही प्रत्येकाच्या स्वाभिमानाचा प्रश्न तयार झाला. बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर त्यांचा वैचारिक वारसा चालवण्याचं काम कोणी केलं हा प्रश्न जेव्हा जेव्हा विचारला जातो किंवा उपस्थित केला जातो तेव्हा सगळ्यात अगोदर जे नाव येतं ते म्हणजे राज ठाकरे यांचंच. कारण बाळासाहेब ठाकरे यांचा एकंदरीत प्रभाव राज ठाकरे यांच्यावर मोठ्या प्रमाणात राहिलेला आहे. त्यांच्या बोलण्यात, चालण्यात, एकूणच शैलीत बाळासाहेबांचा प्रभाव दिसतो. त्यामुळे बाळासाहेबांचे अनेक चाहते आजही राज ठाकरे हे शिवसेनेचे नसले तरी त्यांना मोठ्या प्रमाणात मान सन्मान देतात. बाळासाहेब ठाकरे यांच्या याच कणखर बाण्यामुळेच मुंबई त्यांच्या हातात होती असं म्हटलं जातं. कारण मुंबई काही तासन तास बंद आणि सुरू करण्याची ताकद बाळासाहेब ठाकरे यांच्या एका शब्दात होती असं आपण अनेकदा ऐकलं. त्यामुळे मुंबईमध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचं वजन आजही आहे. त्यातल्या त्यात जर मुंबई महानगरपालिकेचा विचार केला तर तिथल्या निवडणुकांचा विचार केला तर जे शाखेच्या माध्यमातून जे जाळं शिवसेनेनं तयार केलं आहे त्याचाही मोठा प्रभाव मुंबईत पाहायला मिळतो. या जाळ्यांमध्ये शिवसैनिकांमध्ये आजही राज ठाकरे यांच्याबद्दल आदर आहे. आता हे जाळं उद्धव ठाकरे यांच्या अखत्यारातलं असलं तरी राज ठाकरे यांना मानणारा वर्ग देखील या सगळ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. आता अशा परिस्थितीत जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर आपण कल्पनाही करू शकत नाही इतका मोठा भावनिक, राजकीय, सामाजिक प्रभाव हा मुंबईतल्या मतदारांवर पडू शकतो. पण या प्रभावाचा मोबदला जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांनाही समान पातळीवर कसा मिळेल ही सगळ्यात मोठी जागा वाटपासंदर्भाची गोची होणार आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा, जर राज ठाकरे स्वतंत्र लढले तर त्यांचा एक स्वातंत्र्य मतदार आहेच, पण मराठीच्या मुद्द्यावरून त्यांनी जे काही वादळ आता गेल्या काही दिवसांमध्ये निर्माण केलं होतं त्याचा देखील प्रभाव बहुतांश लोकांवर पडलेला आहे. त्यामुळे मराठी लोकांची किंवा मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या मतदारांची जी मानसिकता आहे ती राज ठाकरे यांच्याकडे वळवण्यासाठी सरकारने हा एक निर्णय घेतलेला असू शकतो. याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी की एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षाच्या डोईजड होत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात विशेष करून मुंबईमध्ये ठाकरे ब्रँडसोबत असणं अत्यंत गरजेचं आहे. उद्धव ठाकरे यांच्यासोबत त्या शक्यता सध्या मावळलेल्या आहेत. त्यामुळे राज ठाकरे यांच्यापेक्षा सरळ, सक्षम आणि सूचित पर्याय दुसरा भारतीय जनता पक्षाकडे नाही. पण विधानसभेला महायुतीने जे राज ठाकरेंबरोबर केलं त्यामुळे राज ठाकरे एकदम सहजासहजी त्यांच्याकडे परत येतील याची शक्यता कमी वाटते. त्यामुळे राज ठाकरेंना स्वबळावर लढायचं, त्यांच्याकडे मराठी मतं वळवायची, हिंदी भाषेचा मुद्दा पुढे करून मुंबईतले हिंदी भाषिक आपल्याकडे वळून घ्यायचे. म्हणजे जिथे काही हिंदी भाषिकांचे महत्त्व जास्त आहे तिथे भारतीय जनता पक्षाचा उमेदवार उभे करणार, जिथे मराठी मतदार सक्षम आहेत तिथे शिंदे यांचे मतदार उभे करणार आणि दुसरीकडे त्याच जागेवर राज ठाकरे ही उमेदवार उभे करणार. अशामध्ये जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती असली किंवा नसली तरीही त्याचा फायदा हा ठाकरेंनाच होणार आणि तोटा एकनाथ शिंदे यांना होऊ शकतो असं बोलल्या जाते. निवडणुका झाल्यानंतर मराठी मतदारांच्या आशीर्वादानं ठाकरे निवडणुका जिंकतील आणि हिंदी भाषिकांच्या जोरावर भाजपा काही ठिकाणी जागा मारतील. जर गरज पडली तर राज ठाकरे आणि भाजप एकत्र येऊ शकतात. गरज पडली तर दोन्ही ठाकरे आणि भारतीय जनता पक्ष मुंबईच्या प्रकरणात एकत्र येऊ शकतात. म्हणजे काहीही झालं तरी भारतीय जनता पक्ष सेफ आहे, ठाकरे बंधू सेफ राहतील आणि एकनाथ शिंदे यांची मात्र मोठ्या प्रमाणात कोंडी होईल. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट इथे लक्षात घेण्यासारखी आहे की जो हिंदी भाषेचा मुद्दा सध्या पेटला आहे, म्हणजे शिक्षण खात्यानं जो काही निर्णय घेतला आहे त्याच्या विरोधात सगळीकडे निषेध व्यक्त केला जातो किंवा विरोधी भूमिका घेतली जाते. ते मंत्रालयात मुळात एकनाथ शिंदे यांच्या ताब्यात आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन देखील जनतेचा बदललेला असू शकतो. अर्थात भाषेसंदर्भात किंवा बैठका घेण्यासंदर्भात एकनाथ शिंदे यांची भूमिका काय आहे हे अजून स्पष्ट झालेलं नाही आणि जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा त्या गोष्टीला कसे प्रोजेक्ट करतील, कसं पुढे आणतील हाही तेव्हाचा वेगळा प्रश्न असू शकतो. आजच्या घडीला जर आपण विचार केला तर प्रश्न निर्माण करायचा, तो सोडवला असं दाखवायचा आणि सहानुभूती मिळवायची असा एक परफेक्ट प्लॅन भारतीय जनता पक्षाचा किंबहुना महायुतीचा असू शकतो असं सध्या तरी दिसतंय. विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी निर्णय घेतला होता, पण जनतेने प्रश्न उपस्थित केल्यानंतर आम्ही त्यात सुधारणा केली आणि मराठी भाषेसंदर्भात आम्ही आमची भूमिका कायम ठेवली. या सरकारने अभिजात भाषा संदर्भात देखील महत्त्वाचा निर्णय घेतला. असे वेगवेगळे मुद्दे व्यवस्थितरित्या जनतेपुढे ठेवून मराठी मतांची देखील बेरीज महायुती सरकार यामध्ये करू शकतं. अर्थात या गोष्टीला अनेक कांगोरे आहेत, पण या गोष्टीच्या मागचं नेमकं काय राजकारण असू शकतं याकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमचे चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.